महाराष्ट्र राज्याचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी परभणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. ते मार्गदर्शन अतिशय महत्त्वाचे आहे. दादांच्या मार्गदर्शनाप्रमाणे महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जर काम केलं तर मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस हा नंबर 1चा पक्ष होईल, ह्याबद्दल माझ्या मनामध्ये आत्मविश्वास आहे. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की हे दादांचं भाषण आपण व्हायरल करा आणि दादांनी जे मार्गदर्शन केलं, जी सूचना केल्या, त्या सूचनेप्रमाणे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःला पक्षासाठी जर वाहून घेऊन काम केलं तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नंबर 1चा पक्ष होईल असा विश्वास माझा आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण हे भाषण ऐकावं आणि त्याप्रमाणे आपण पक्षाचं कार्य करावं, ही सगळे कार्यकर्त्यांना विनंती.
त्याच्यात लोकांनी पण राष्ट्रवादीकडे बघत असताना राष्ट्रवादीची प्रतिमा स्वच्छ आहे, चांगली आहे, राष्ट्रवादीच्या नेत्याचे विचार चांगले आहेत, ते कुठल्याही कामामध्ये राजकारण आणत नाही, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, कामाच्या ठिकाणी काम, आळस नाही, पहाटे उठून कामाला लागायचं, निर्व्यसनी राहायचं. साधू संतांनी काय सांगितलं, नाहीतर उगीच टाकायचे, संध्याकाळी चंद्रावर गेला, झालं बोंबललं सगळं. जर तो पदाधिकारी असला माझ्या पक्षाचा, आपल्या पक्षाचा, आणि तो काहीतरी वेडवाकडं काही टाकून खाऊन पिऊन बोलायला लागला, माझ्या लाडक्या बहिणीची काहीतरी चेष्टा मस्करी करायला लागला, मी कसं सहन करीन? मी त्याची हकालपट्टी करीन. मी आधीच तुम्हाला सांगतोय, हे मला चालणार नाही.